नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आज मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केट रेट टुडे. आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन महाराज बाजारभाव वाशिम असेल, लातूर असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे चिखली या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सिरोड, रिसोड, जालना, अमरावती, परभणी, बीड या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट बाजारभाव. सोयाबीन मार्केटला येत्या काही दिवसामध्ये चांगले दिवस येणार आहे. सोयाबीन पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजारचा आकडा पार करणार आहे असं आपण सांगतो आहे. पण कोणत्या बेसिसवर सांगतो आहे? कारण सध्या जर बघितले तर आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. ठराविक दोन चार बाजारपेठा आहे अशा जिथं किती शंभराच्या घरात बाजारभाव आवक येत आहे. बाकी ठिकाणी आवक जी आहे ही दोन आकडी आवक सगळीकडे येत आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीनचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी सोयाबीनची आवक आलेली आहे. अमरावती पंचवीसशे नव्वद क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार शंभर, चार हजार तीनशे रुपये सर्वाधिक दर अमरावती येथील आजचा सोयाबीन बाजारभाव. Soyabean market rate latest Amravati two thousand five hundred नव्वद रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. अकोला सोळाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे चिखली या ठिकाणी चारशे दहा क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे ते शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला चिखली शहरामध्ये. सरासरी दर चिखलीमध्ये अडतीस ते शेहेचाळीस रुपये. रिसोड बाराशे क्विंटल एवढी विक्रमी आवक आलेली आहे. एकोणचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रिसोड शहरामध्ये आज मिळाला आहे. सरासरी दर रिसोडचा एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये आहे. त्यानंतर अहमदपूर सरासरी बाजारभाव एकोणचाळीसशे रुपये ते पंचेचाळीसशे रुपये आवक आलेली आहे अहमदपूर या ठिकाणी पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल. महाराष्ट्रातील त्यानंतर अतिशय महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं लातूर मार्केट दहा हजार तीनशे त्र्याहत्तर विक्रमी आवक या लातूर शहरामध्ये आलेली आहे. एकोणचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये, एकोणचाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव लातूर शहरामध्ये आलेला आहे बाजारभाव. त्यानंतर पुढील मार्केट आपल्याला बघायचं आहे भोकरदन चार हजार तीनशे, जिंतूर चार चारशे, गंगाखेड चार चार पाच चार पाचशे पन्नास चार सहाशे, देऊळगाव चार दोनशे, अहमदपूर चार पाचशे, औरत शहाजानी चार तीनशे, हिंगणघाट चार पाचशे, चिखली चार सहाशे, अकोला चार तीनशे पंच्याहत्तर, लातूर लासलगाव निफाड चार पाचशे, अमरावती चार दोनशे ऐंशी, तुळजापूर चार तीनशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. सोयाबीन, मका, तूर, हरभरा, कापूस यांचे लेटेस्ट अपडेट.